नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Kaklij या यूट्यूब चॅनलमधले आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण रसिका ही व्हरायटी लावलेली आहे. जवळजवळ आपल्या प्लॉटला आज 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये 10-26-26 2 बॅग, 1846 2 बॅग, महाधन सल्फर 25 किलो असा बेसल डोस भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याला एकही आळवणी केलेली नाही आहे. आपण 19-19 10 किलो आणि पाटील बायोटेकचं ह्युमिक ॲसिड हे सोडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ग्रीनरी आहे आपल्या प्लॉटला. अतिशय उत्तम प्रकारे आपला प्लॉट हा सेट झालेला आहे. त्याच्यानंतर आपण या प्लॉटला पहिली फवारणी नागाळीवरती इक्साडस आणि बायोस्पार्क ही घेतलेली आहे. जर आपल्या प्लॉटमध्ये तण झालेलं असेल तर ते तण आपण काढून घ्यावे, जेणेकरून आपल्या प्लॉटवर थ्रीप मवा राहणार नाही. आपण आपल्या प्लॉटचं माउचर हे चेक करत राहावं. बेडमध्ये ओलावा असा टिकून राहिला पाहिजे, जेणेकरून आपला प्लॉट हा एकदम टवटवीत राहील. हे आपलं संपूर्ण क्षेत्र आहे 1.5 ते 1.75 एकर आहे. आपला बेड टू बेड <clears throat> दोन बेडमधील अंतर हा जवळजवळ 7 फुटापर्यंत घेतलेला आहे आणि एक दोन रोपांमधील अंतर हा 1.5 फूट घेतलेला आहे. अशा प्रकारे आमचा टरबूजचा प्लॉट बसलेला आहे. माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.